गेली त्या ठिकाणी आणि तिने एक सुंदर ब्राह्मणीचं रूप धारण केलं. कशाचं? ब्राह्मणीचं. खूपच सुंदर रूप धारण केलं, कोणालाच वाटत नव्हतं ही राक्षसीने असं रूप धारण केलं. गेली आतमध्ये आणि त्या ठिकाणी सर्वजण तिच्या रूपालाच पाहून म्हणाले, अरे रूपाने चांगली आहे म्हटल्यावर खरंच ब्राह्मणी असेल. ती म्हणाली की मी ऐकलंय, माझे जे काय म्हणतात पती आहेत ना, ते खूप मोठे ब्राह्मण आहेत. त्यांना त्यांच्या दिव दिव्य दृष्टीनं त्यांनी कळालं की तुमच्या घरी श्रीकृष्ण नावाचा एक महान आत्मा जन्माला आलाय, मी त्याचं दर्शन करण्यासाठी आले आणि मला दोन आशीर्वाद प्राप्त आहेत माझ्या पतिदेवामुळे. ते म्हणाले कोणते? यशोदा मैया ते म्हणाले कोणते? सांगितलं की पहिला म्हणजे की माझ्या स्तनातून जे दूध येतं ना ते पेल्यावरती अमर होऊन जातं कोणीही. आणि दुसरं म्हणजे मी जो आशीर्वाद देते ना तो कधीच असफल होतं का? तर नाही. सांगितलं. मग ते म्हणाले अरे मग तर आपल्या कृष्णाचं आयुष्य वाढणार आहे, द्या रे हिच्याकडं बाळाला. दिलं सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे. तिने तिच्या स्तनामध्ये जे विष होते ते श्रीकृष्णाला पाजायला लागले. श्रीकृष्णाने विष पेलच पेलं, परंतु तिचं रक्त आणि आत्मा देखील शोषून घेतला. तिला काय सुधराना, ती त्या घराच्या बाहेर आली, आपल्या मूळ रूपामध्ये आली, परंतु तिला काही सुधराना, कसं करावं काय, तिचे रक्त आटत होतं, तिचा प्राण चालला होता. शेवटी श्रीकृष्ण एवढे बाल वयामध्ये असताना देखील त्यांनी पूतनाला मारले. जागेवरती कोसळली पूतना आणि त्या ठिकाणी पहिला वध केला तो म्हणजे पूतनाचा. हो पूतना उलट ती वैकुंठाला गेली, तिला नेलं साक्षात पांडुरंग आले. का माहितीये? कारण की आदल्या जन्मी श्रीकृष्ण कोण होते? वामन. आणि त्या रूपामध्ये असताना जेव्हा त्या पूतनाने त्यांना बघितलं त्यावेळेस ती म्हणाले अरे किती सुंदर आहे, हा जर माझा मुलगा असताना मी जर याला माझ्या स्तनाने दूध पाजलं असतं तर. श्रीकृष्णाला मनातली गोष्ट कळली. ते वामन अवतारामध्ये असताना मनातली गोष्ट कळली. त्यांनी तिच्याकडे बघून तथास्तु केलं. तिला राग आला, अरे हा एवढा छोटा असून मला आशीर्वाद कस काय देतोय, तिला काय माहिती. ती म्हणाली अरे दुधाच्या ऐवजी ह्याला तर विष द्यायला पाहिजे, असं ती रागामध्ये म्हणून गेली. परंतु त्या म्हणण्यामध्ये देखील तेवढी श्रद्धा निष्ठा होती. त्यामुळे पुढच्या जन्मामध्ये श्रीकृष्णाला पूतनाने येऊन ते आपल्या स्तनातलं विष पाजलं. विठ्ठल विठ्ठल.
श्रीकृष्ण बालवयामध्ये खूप लीला करायच्या, अफाट लीला करायचे. आणि त्यामध्ये ते गवळणीच्या घरी जाऊन दही दूध चोरी करायचे. दही दूध चोरी करायची प्रत्येक गवळणीला कळलं. त्याच्यातलीच एक होती, प्रत्येकामध्ये एक कुणीतरी असतच. ती म्हणाली की काय तुमच्या घरी कृष्ण कस काय येतो माहितीये का? तुम्ही नीट पहाराच देत नाही, तुम्ही त्याला असंच सोडतात पकडलं तरी, पण माझ्या घरी कृष्ण काय येत नाही माहितीये, मी त्याला सोडणार नाही. आता येऊ दे नंतर पण त्याला, पण मी त्याला सोडणार नाही. बघ मी त्याला कसे करते. यशोदे मैयाकडे नेईन, नंदलालाकडे नेईन आणि त्याला शिक्षा बसवल म्हणजे बसवल. बघते कसं येते माझ्या घरी. तिने सुरू केलं तिचं. श्रीकृष्णाला कळलं, ती म्हणाली हा आता इथून पुढचा दौरा तुझ्याच घरी. आता त्या गवळणीचा जो पुत्र होता ना, तो श्रीकृष्णाच्या चोरी करण्याच्या मंडळीमध्ये सामील होता. आता श्रीकृष्ण चोरी करायला गेले मग त्याच गवळणीच्या घरी. आता तिचाच मुलगा होता, त्याने सांगितलं की कुठं दही आहे, कुठं दूध आहे. आता तिथलचाच जर कोणी नसला तर आपल्याला चोरी करता येते का? नाही. तिथलचाच तिचाच मुलगा, त्याने सांगितलं की अरे इथं माझी आई दही ठेवती, इथं दूध ठेवती, या पातेल्यामध्ये असतं आमचं दूध. सगळं सांगितलं. आले की मग मध्यरात्री आले, गाढ झोपेत होते गवळ्यान गवळणी. घेतले दुधाचे दही, खाल्लं सगळ्यांनी पोट भरून. दुधाचे जे पातेले होते ते उताने ठेवले, दूध सांडलं. का माहिती चोरी करायची श्रीकृष्ण? त्यांना काय लय हौस होती का दुसऱ्यांचं? अरे त्यांच्या घरीच नको नको एवढ्या गाया होत्या, मग ते कशाला चोरी करे? परंतु त्यांना हे आवडत नसायचं, स्वतःच्या लेकरा बाळाला दूध दही न देता ते मथुरेला म्हणजे त्यांच्या दुश्मनाला पैशासाठी दूध देतात, हे त्यांना आवडत नसायचं. मग काय, खाल्लं मस्त पोट भरून दही दूध पेले, पातेले उलताने ठेवले. आणि नंतर ती जे गवळण गवळ झोपले होते ना, या गवळ्याच्या दाढी आणि त्या गवळणीची येणी ह्यांची गाठ बांधली. देवाने बांधलेली गाठ आहे ती गाठ बांधली. सकाळ झाली, कृष्ण ते आपल्या आपल्या घरी गेले, सगळे झोपी गेले. आणि नंतर सकाळ झाली, उठली. आता त्यावेळेस गवळण म्हणले अरे लवकर उठावा, सडा टाकावा. ती उठायला गेली, तिची केस ओढले. ती म्हणाली अरे माझे केस कशाला ओढता? आणि तो इकडून उठला, त्याची वेणी ओढली ना, त्याची दाढी ओढली, हिची वेणी ओढली. ते इकडून म्हणतोय माझी दाढी कमून ओढिलीस?
ती तिकडून म्हणते तुम्ही माझी वेणी कमवून वडिली. जी दोघं एकमेकाला भांडायला लागले, खवळायला लागले. शेवटी ते नीट बघितलं खाली तर बघते ते काय, त्याच्या दाढीची आणि ह्या गवळणीच्या वेणीची बांधलेली होती गाठ. त्यांनी पाहिलं, अरे हे काय, कुणी केलं बरं असं? ते म्हणाले गवळण, हे कृष्णाशिवाय कोणच करणार नाही. पण कोणाच ठाऊक तो कसा आला आणि त्यांनी कसं बांध, अख्ख्या गावामध्ये ते जी सुटायचं त्यांनी प्रयत्न केला, सगळेजण सोडायला आले, पण ती देवाने बांधलेली गाठ होती, कोणाच्या हाताने सुटणारी होती का? नाही. शेवटी यशोदे मैयाकडे गेली, यशोदे मैयाने पण प्रयत्न केला, तिला सुटेना ती गाठ. सगळे आणि मुद्दाम श्रीकृष्ण आणि त्याचे जे गोपाळ मित्र होते ते त्यांची टिंगल टवाळी करायचे गावामध्ये. ते जेव्हा येत होते यशोदे मैयाच्या घरी, शेवटी यशोदे मैयाने कान्हाला म्हणजे श्रीकृष्णाला सोडायला लावली ती गाठ, लगेच सुटली. परंतु श्रीकृष्ण म्हणाले, इथून पुढे जे तुमचं दही दूध माखन आहे ते तुम्ही मथुरेला नका देऊ, आपल्या लेकरा बाळा पोरांना खाऊ घाला, पैशासाठी कशाला उगाच आपल्या लेकरा बाळांना हडकोडा करता. असा उपदेश आपल्याला त्या काळापासून श्रीकृष्णाने दिलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अहो कंस तेवढ्यावरच थांबला नाही, त्याने खूप असुर पाठवले श्रीकृष्णाला मारायला, कारण ते श्रीकृष्णाचं काल होते. मग काय, असाच एक बकासूर बकासूर पाठवला श्रीकृष्णाला मारण्याकरिता. बगळा बकासूर पुतणाचा भाऊ होता बरं, तो पाठवला. त्या ठिकाणी सगळे गोपाळ आपल्या गायांना चारा खाऊ घालत होते, त्यामुळे गाया सगळे इकडे तिकडे चारा खात होत्या, हे आपले खेळत होते. आणि तेव्हा तो बगळा म्हणजेच बकासूर त्यांना दिसला. सगळे म्हणाले, अरे एवढा मोठा असतो का कुठं बगळा, हे कोणीतरी राक्षस आहे, चला इथून पळा. श्रीकृष्ण म्हणाले, अरे पहिला आपण बघूत हा खरंच असुर आहे का कोणी असंच मोठा बगळा आहे, श्रापाने झाला असेल. पण तेव्हा बाकीचे पण म्हणाले, हा हा हा. श्रीकृष्ण निघाले, गेले त्या बगळ्याच्या जवळ, पायाला हात लावला, मुद्दामून बकासूर हलला नाही. पुन्हा त्याला पाठीवरती हात लावला तरी बकासूर हलला नाही. शेवटी ते निघायला लागले, तेवढ्यात बकासुराने आपली चोच केली आणि त्यामध्ये श्रीकृष्णाला घेतला आणि गिळून घेतलं.
तेव्हा श्री कृष्णाला काही सुधरेना, ते म्हणले आता कुठून जाऊ मी बाहेर. पण त्यांनी त्यांच्या सुदर्शन चक्राद्वारे अग्निज्वाला प्रकट केली, स्वतःला काही नाही म्हणून ते बगळ्याचं तोंड आपोआपच त्या अग्नीमुळे श्वास घेण्यासाठी उघडलं आणि त्यातूनच श्रीकृष्ण पुन्हा बाहेर आले आणि त्या बगळ्याची जी चोच होती तीच फाडून टाकली आणि त्याच ठिकाणी बकासूरचा अंत केला. हे जसं कंसाला कळाला तो म्हणाला अरे काहीही, एवढा मोठा बकासूर आहे, एवढा महान आहे, बगळा एवढा मोठा आहे, मग कस काय एवढा कृष्ण आहे, मग कस काय त्याने त्याला मारलं असेल, काहीही सांगतोय. सैनिक म्हणाले नाही महाराज हे खरंय. ते म्हणाले काय झालं मला प्रसंग असा सांगितला. ते कंस म्हणाला अरे बकासूर पण काय चोच कशाला उघडायची त्यांनी, त्याला काय माहित होतं तिथलचं. परंतु कंस एवढ्यावरच थांबला नाही, अकासूर बकासूर अनेक असे असुर त्यांनी पाठवले, परंतु त्याचा अंत झाला. जी गोष्ट व्हायची आहे ना ती होतच असते. जरी आपण किती अडवायचा प्रयत्न केला ना तरी ती गोष्ट आपल्या म्हणण्यानुसार होत असते का, तर नाही, ती भगवंताच्या म्हणण्यानुसार होत असते. विठ्ठल विठ्ठल. शेवटी जाता जाता एवढंच सांगते, अहो बत्तीस कॅरेट सोन्यापेक्षा सुद्धा आपल्यावरती प्रेम करणारे जे आपले आई वडील आहेत ना त्यांची सेवा करा. अहो काय बापाचं प्रेम असतं हो मुलावरती, काय आईचं पण. आज समाज आईला म्हणतो की आई आई, खरं आई श्रेष्ठ आहे हो, खूप श्रेष्ठ आहे आई, परंतु तिच्या तुलनेत त्या मुलाचं पालन पोषण करणारा वडील देखील खूप श्रेष्ठ आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अहो वडील स्वतः फाटका बनेल घालतो, परंतु माझ्या पोराला काही कमी पडू नये म्हणून दोन दोन हजाराचा ड्रेस पुरवतो ना, तो म्हणजे बाप असतो. एखाद्या वेळेस फाटकी चप्पल घालतो, एखाद्या वेळेस तर चप्पल नसते, तो काटे पायाला मोडलेले असतात, परंतु माझे बाळ ना त्याला काटे मोडू नयेत, त्याला उन्हामध्ये पाय भाजू नयेत म्हणून दोन दोन हजाराचा बूट पुरवतो ना, तो देखीलच बाप असतो. अहो जर मुलाचं दुखत असेल तर बेड वरती बसून फॅन खाली बसून आई मलमपट्टी करते, तिच्या मनामध्ये पण ती बाळाविषयी प्रेम असतच हो, अफाट प्रेम असतं. परंतु माझं बाळ नीट व्हावं, माझ्या बाळाला काही होऊ नये म्हणून रात्रीचा दिवस करून कष्ट काबाड कष्ट करून त्या दवाखान्याचं कशा प्रकारे बिल भरता येईल यासाठी झटत राहणार आहे ना, तो बाप असतो. अहो बापाचं कर्तृत्व देखील खूप श्रेष्ठ आहे हो.
अहो आज आपण सर्वजण बघतो, राम वनवासाला जाताना कौशल्या आपल्या सगळ्यांना दिसतेच हो, परंतु राम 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 म्हणून जीव त्यागणारा कोणी दशरथ बघितलाय का हो? तर नाही. अहो आपण आता पाहिलं श्री कृष्ण जेव्हा जन्माला आले तेव्हा वेदनाने तडपणारी देवकी आपल्याला दिसतेच, परंतु माझ्या कृष्णाला काही होऊ नये म्हणून त्या विजेचा कडकडाट, मुसळधार पाऊस सुरू आहे आणि नदीला पूर आलेला असताना देखील माझ्या कृष्णाला काही होऊ नये म्हणून सुरक्षितपणे आपल्या जीवाची पर्वा न करता, अहो नाकात तोंडापर्यंत पाणी येतंय तरी सुद्धा माझ्या कृष्णाला काही होऊ नये म्हणून गोकुळामध्ये सुरक्षितपणे पोहोचवणारा कोणी वासुदेव बघितलाय का हो? तर नाही. अहो आई वडील खूप दोघं श्रेष्ठ आहेत, म्हणून आपण त्यांची सेवा या जीवनामध्ये राहत असताना केली पाहिजे. अहो आपल्याला ते एवढं अफाट जपतात ना, त्याचं मूल्य आपण किती जरी जन्म घेतले ना तेवढं फेडू शकत नाही. म्हणून शेवटी जाता जाता एवढीच कळकळीची विनंती करते की तुम्ही अहो आपल्याला एवढे आई वडील लाभलेले आहेत, त्यांची सेवा करा, त्यांच्या सेवेतला आनंद घ्या. काय आनंद असतो त्यांच्या सेवेमध्ये, तर अफाट आनंद असतो. तो आनंद आपण घेतला पाहिजे आणि त्यासोबत भगवंताचं देखील नामस्मरण केलं पाहिजे. एवढे बोलून आता वेळ पण झालाय, त्यामुळे मी माझ्या कीर्तनरूपी सेवेला पूर्ण विराम देते. जय विठ्ठल, जय जय.